नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. कालची रात्र अतिशय खळबळजनक आणि वाईट गेली असं म्हणू. ट्रम्प यांचे विश्वासू सहकारी चार्ली कर्क हे एक अत्यंत लोकप्रिय नेते होते. वय उणपुरं एकतीस वर्षांचं. त्यांच्या मागे त्यांची पत्नी आहे, दोन मुलं आहेत. युटा युनिव्हर्सिटीमध्ये ते एक सभा घेण्यासाठी गेलेले होते. ती सभा घेत असतानाच त्यांच्यावरती हा हल्ला केला गेला आणि त्यामध्ये गोळी जी आली तिने थेट त्यांच्या या नशीचा अ, नेम धरला. जी गोळी मारली गेली तिने आपला नेम साधला आणि गळ्यातली ही नस फोडली. प्रचंड मोठ्या रक्ताच्या फवाऱ्यानंतर ते खाली कोसळलेले आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतात. अर्थातच इतका निर्घृण हल्ला झाल्यानंतर ते जिवंत राहतील अशी शक्यता कमी होती आणि त्यानुसारच घडलं. अतिशय वाईट म्हणू अशी घटना आहे. ट्रम्प एकोणीसशे दोन हजार वीस साली निवडणूक हरले, त्यानंतर अथक परिश्रम जर कोणी घेतले असतील त्यांना पुन्हा एकदा जिंकून देण्यासाठी तर ते चार्ली कर्कने घेतले. त्यावेळी अर्थातच त्यांचं वय हे सव्वीस सत्तावीस असणार आहे, म्हणजे फार काही नाही. अतिशय उमदा तरुण असा हा नेता संपूर्णपणे MAGA, make America great again ह्याचा जो काही अजेंडा आहे त्या प्रत्येक अजेंडा पॉइंटच्या चार्ली कर्क हे ठामपणे मागे उभे होते. भारतीय म्हणून आपल्याला त्यातले मुद्दे सगळे तंतोतंत पटतील असं नाही, अनेकदा आपल्याला राग सुद्धा येतो त्याचा. आणि कारण या मागाच्या अजेंडामुळेच भारत आणि अमेरिका ह्यांच्यामधलं जे ट्रेड डील आहे त्या ट्रेड डील मध्ये प्रचंड अडथळे येत आहेत असं आज मानलं जातं. तेव्हा चार्ली कर्क सुद्धा त्या सगळ्याचेच समर्थक होते असं आपल्याला म्हणता येईल. एकंदरीतच अमेरिकेत जे शिरलेले निर्वासित बेकायदेशीर असोत की कोणी असोत, त्यांच्यामध्ये व्हिसा घेऊन आलेला माणूस जरी असला तरी देखील त्याला पुन्हा एकदा मायदेशी परत पाठवा अशी त्यांची रोखठोक भूमिका होती आणि ते ते स्पष्टपणे बोलत होते. त्याच्यात ते भारतीयांचा सुद्धा उल्लेख अनेकदा करत होते. असे चार्ली कर्क हे पण म्हणून कुत्र्याच्या मौतीने मारले गेले. ही गोष्ट त्यांची भूमिका काही असो, वैचारिक भूमिका, आपल्या भूमिका पटतात असं नाही, त्याच्यावरती वादविवाद संवाद ह्याच्यामधून मार्ग काढणं हा आपला मार्ग आहे. परंतु अमेरिकेमधली परिस्थिती आता पूर्णपणे बदललेली दिसते. ज्याचं तुमच्याशी पटत नाही त्याला उडवून टाका अशा अवस्थेमध्ये हे लोक आज मनोवस्था जी आहे ती ही अशी झालेली दिसते आहे. जवळजवळ चोवीस तास उलटून गेले असं आपण म्हणू शकतो, परंतु अजून देखील एफ बी आयला त्याच्यामध्ये काहीही धागेदोरे मिळालेले नाहीत. त्यांनी दोन व्यक्तींना ताब्यात घेतलं, परंतु त्या दोन्ही व्यक्ती ज्या आहेत त्या संशयित नाहीत, त्या निर्दोष आहेत असा निर्वाळा सुद्धा दिला गेला. मग आता ह्याच्यानंतर प्रश्न असा येतो की भर सभेमध्ये असं म्हटलं जातं की थोडेसे उंचावर होता हा मारेकरी आणि तिथून त्यांनी ती गोळी मारली. कुठलाही नवशिका जर का एखादा गोळीबार करणारा जर का शिकत असेल तर त्याला इतका सणसणीत नेम साधता येणं म्हणजे लाखात एखादी गोष्ट मानली पाहिजे. याचाच अर्थ असा की अतिशय तरबेज निष्णात असा कोणीतरी नेमबाज हा तिकडे हजर होता. तो तिथे जर का हजर होता आणि तो उंचावर होता तर तो कोणाला दिसला का नाही, त्याच्याबद्दल चार्ली कर्कला कोणी सावध का करायचा प्रयत्न केला नाही, हे प्रश्न येतात. व्यासपीठावरतीच दोन सहकारी उभे आहेत आणि काही जणांनी असं लिहिलंय, त्यातला एक सहकारी जो आहे तो अगदी सेकंदा आधी काहीतरी सिग्नल करतो आहे आणि कानाला स्पर्श करतोय, असं एक चित्र दिसतं तिथे. त्याच्यात कितपत तथ्य आहे माहिती नाही, हा कोण त्यांचा सहकारी आहे आणि तो कोणाशी कम्युनिकेट करत होता माहिती नाही. यामध्येच भर घालणारी आणखी एक जी बातमी आलेली आहे ती युटा युनिव्हर्सिटीच्या जवळच प्रोवो हा एक विमानतळ आहे आणि प्रोवो विमानतळावरून एक प्रायव्हेट जेट हे हल्ल्याच्या वेळेनंतर एक तासाच्या आत तिथून उडालं. त्यानंतर त्यांनी आपले ट्रान्सपॉन्डर बंद करून टाकले. नॉर्मली अशी परवानगी कोणालाही कुठल्याही उड्डाणाला मिळत नाही, पण हे ट्रान्सपॉन्डर बंद होते जवळजवळ अर्धा तास आणि त्यानंतर हे विमान जे आहे जेट, हे प्रायव्हेट जेट हे पुन्हा प्रोवो विमानतळावरती परत आलं असं सांगितलं जातंय. तेव्हा अनेक प्रश्न ह्याच्यातून तयार होतात. लारा लॉगन सारखी अतिशय सुप्रसिद्ध पत्रकार महिला आहेत अमेरिकेतल्या आणि त्यांनी म्हटलेलं आहे की कदाचित ह्या प्रायव्हेट जेटच्या स्टोरीमध्ये चार्ली कर्क आणि त्याच्या संभावित गुन्हेगाराचे धागेदोरे मिळू शकतात. त्यांनी म्हटलं असेल तर एफ बी आय जरूर तपास करेल याची मला खात्री आहे. पण माझं म्हणणं जे आहे ते वेगळं आहे आणि ते असं आहे की अमेरिकेचं राजकीय जीवन जे आहे ते संपूर्णपणे ढवळून गेलेलं आहे.
दोन फॅक्शन्स हे इतके म्हणजे दोन राजकीय विरोधी पक्ष जे असतात त्यांनी एकत्रित नांदायचं असतं, एक एकत्रित एक राजकीय जीवन पूर्ण देशासाठी ते तयार करतात. अनेक मुद्द्यांवरती तुमची सहमती कदाचित होणार नाही, परंतु तरी सुद्धा देश चालवण्यासाठी म्हणून दोन्हीकडचे पक्ष जे आहेत त्यांनी एकत्र यावं ही जनतेची अपेक्षा असते. एकाने आपल्या आशा आकांक्षांना मुरड घालावी, जो सत्तेत आहे तो त्याचा अजेंडा राबवणार हे उघड असतं. पण ज्या वेळेला पर्सनल व्हेंडेटा, द्वेष, तिरस्कार ह्याच्यातून ऍक्शन सुरू होतात, अशाच ऍक्शन ट्रम्प विरोधात घेतल्या गेल्या, त्यामुळे आता ते आणि काहीतरी करतात, मग त्याच्यावरती पुन्हा अशा प्रकारची जर का प्रतिक्रिया येत असेल तर ही अनएंडिंग प्रोसेस आहे. जसं ते न्यूक्लिअर चेन म्हणतो आपण की एकदा ती सुरू झाली की ती थांबवणं कठीण असतं, तशा अवस्थेमध्ये आज अमेरिकन राजकीय जीवन असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. ह्या हत्येने अर्थातच रिपब्लिकन पक्षामधल्या अनेक सहकाऱ्यांना हादरा बसला असेल तर नवल नाही, खुद्द ट्रम्प यांना सुद्धा प्रचंड मानसिक धक्का बसल्याचं दिसून येतं. डेमोक्रॅटिक पक्षामध्ये सुद्धा काही जणांच्या प्रतिक्रिया तशाच आलेल्या आहेत, कारण कुठल्याही राजकीय जीवनामध्ये हिंसेला स्थान नाही अशी सुद्धा स्टेटमेंट्स डेमोक्रॅट पक्षातल्या काही लोकांनी केलेली आहेत. पण खरोखरच कितपत ह्या सगळ्यावरती त्यांचा भर आहे, त्यांना त्यात स्वारस्य आहे, याच्यावरती मात्र प्रत्येकाच्या मनामध्ये आज शंका आहे. चार्ली कर्क यांची हत्या जी आहे ती हत्या त्याचे धागेदोरे कधी मिळतील, ते विश्वासू असतील का, त्याच्यावरती आपला एकंदरीतच विश्वास बसेल का, ती तपासाची दिशा योग्य असेल का, असे अनेक प्रश्न आज आहेत. मला आठवत असेल की बटलर इथे जेव्हा ट्रम्प यांच्यावर असाच हल्ला झाला आणि कानाच्या मागून ती गोळी चाटून गेली, त्यांना फारशी इजा झाली नाही, रक्तस्राव जरूर झाला, पण त्याही प्रकरणामध्ये काहीही प्रगती झालेली दिसत नाही. आणि अमेरिकेसारख्या प्रगत देशाकडे, ज्याच्याकडे सर्व प्रकारची टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, सर्व प्रकारची संसाधनं अवेलेबल आहेत, या देशाला जर का आपल्या राष्ट्राध्यक्षावरती, संभाव्य राष्ट्राध्यक्षावरती होणारा हल्ल्याचे धागे दोरे जर का शोधता येत नसतील तर ते एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. जिथे या लोकांचं जीवित हे असुरक्षित आहे तिथे सामान्य लोकांच्या जीविताची हमी कोण देणार, आणि खास करून भारतीयांच्या. विचार जरूर करा मित्रांनो. आणि ही घटना जी आहे ती आयसोलेटेड आहे असं मला अजिबात वाटत नाही.
ही घटना जी आहे ती काही गोष्टींचे संकेत देते आहे. कदाचित ट्रम्प यांच्याकडून ज्या काही महत्वाच्या आणि भरीव कारवाई होईल अशी आशंका आहे, तिथे कोणीतरी संदेश देते की इथे थांबा आणि इथून पुढे येऊ नका. तेव्हा ट्रम्प हे नेमके कोणाला अटक करणार आहेत आणि कोणाला तुरुंगात टाकून त्यांच्यावरती खटले सुरू करणार आहेत असा प्रश्न मनामध्ये जरूर येतो. या सगळ्या कारवाईंची ज्यांना थांगपत्ता आहे अशा लोकांनी हे सगळं घडवून आणलंय का, ही शंका ही कधी सामान्य माणसाच्याही मनामध्ये येणार आहे आणि तिची उत्तरं कदाचित मिळणार नाहीये. तेव्हा इथून पुढचं जे सामाजिक जीवन आहे, वॉशिंग्टन डीसी सारख्या कॅपिटल सिटीमध्ये ट्रम्पना फेडरल पोलीस उतरवावे लागले, राज्याचे पोलीस हटवून सुरक्षा हातामध्ये घ्यावी लागली. हीच परिस्थिती शिकागो आणि न्यूयॉर्कमध्ये आपल्याला करायची आहे म्हणून त्यांनी सांगितले. आणि देशभरच्या इतर अशा सँक्च्युअरी सिटीज जिथे अशा प्रकारे निर्वासितांना अभयदान दिलं गेलेलं होतं, आश्रय दिला गेलेला होता, त्या सगळीकडे आपण अशी कारवाई केल्याशिवाय थांबणार नाही असा इशारा ट्रम्प देता आहे. तेव्हा ह्या सगळ्याचा रोख जो आहे तो तिथपर्यंत कोणीही लावू शकतो. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू ठेवा. नमस्कार.